শিমন্ত্রাম <inaudible> <na, la inaudible> <próxima, inaudible> <triaggio, inaudible> <inaudible> विधानभवनातील रम्मी प्रकरणावर मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिवसेनेचा नवापूरमध्ये तीव्र निषेध महाराष्ट्र विधानसभेतील शिस्तभंगाच्या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया देताना नवापूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अनोख्या पद्धतीने आंदोलन केले बस स्थानक परिसरात कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मकरित्या पत्त्यांचा खेळ खेळत आणि कोकाटे यांच्या फलकावर जोडे मारत निषेध व्यक्त केला या आंदोलनादरम्यान पोलिसांनी बॅनर ताब्यात घेतल्यावर कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालय गाठून तहसीलदार दत्तात्रय जाधव व पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन सादर केले निवेदनात म्हटले आहे की विधानसभा हे लोकशाहीचे पवित्र मंदिर असून त्याचा करणाऱ्या मंत्री कोकाटे यांच्यावर कडक कारवाई करावी कृषी विधेयकावर चर्चा सुरू असताना कोकाटे मोबाईलवर रमी सर्कल ॲपद्वारे पत्त्यांचा खेळ खेळत होते हे अत्यंत बेजबाबदार वर्तन आहे तसेच ते वारंवार शेतकऱ्यांविरोधात विधान करत असल्याने त्यांच्या मंत्रीपदावरून हकालपट्टी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी या निवेदनावर शिवसेना उपजिल्हाप्रमुख हसमुख पाटील तालुका प्रमुख कल्पित नाईक शिवसेना शहर प्रमुख अनिल बारुळे युवासेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई युवासेना तालुका प्रमुख किशन शिरसाट तालुका संघटक देवका पाडवी युवासेना प्रमुख पवन पाटील विसरवाडी प्रमुख प्रमोद वाघ युवासेना उपशहर प्रमुख सचिन पवार तसेच राहुल गिरासे आकाश गावित ऋषी महाले आदींच्या सह्या आहेत विधानसभा या लोकशाहीचे हे पवित्र मंदिर आहे परंतु या सरकारमध्ये या विधिमंडळाच्या अर्थात या पवित्र मंदिराच्या या सरकार पर वारंवार अपमान केला जात आहे ज्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजेत त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत ज्यावेळेस विधिमंडळामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याविषयी चर्चा सुरू होती तेव्हा या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे यांनी विधानसभेमध्ये पत्त्याचा डाव लावलेला होता जो शेतकरी या अन्नदाता आहे त्या अन्न प्रश्न मार्गी, मार्गी लावण्यासाठी विधानसभेमध्ये जेव्हा चर्चा सुरू असताना या लोकांनी पत्त्याचा डाव सुरू केला होता सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांची

चड्डी बनिंवर राहून पैशाच्या बॅग आणि शियाऱ्या ओढतो आहे सत्ताधारी सत्ता आमदार गोपीचंद पडारकर सारखा माणूस आहे म्हणजे एक प्रकारे या लोकांनी विधानसभेच्या या पवित्र मंदिराला जुगाराच्या आणि मारामारीचा अड्डा बनवलेला आहे म्हणून शिवसेना नवापूर तालुक्याच्या वतीनं आम्ही या सरकारच्या आणि या कृषी मंत्र्याच्या तीव्र शब्दामध्ये निषेध करीत आहोत शिवसेना व युवा तर्फे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरुद्ध आम्ही आंदोलन केलेले आहे हे विधान भवनामध्ये जेव्हा शेतकरी बिलावरती चर्चासत्र सुरू असताना हे महाशय मोबाईलवरती रमी सर्कल हा गे गेम खेळ खेळत होते म्हणून आम्ही आज नवापूर शिवसेना आणि युवा सेनेतर्फे त्यांचे जोळे मारून आंदोलन केलेले आहे याविषयी आम्ही आता तहसीलदार साहेबांना निवेदन पण देणार आहोत आणि पोलीस आणि मंत्रीना कुरिअरद्वारे पत्त्याच्या गेम पण आम्ही पाठवणार आहोत Bureau Report Nawabpur Express News Nawabpur